नमस्कार. शेवटी जानकी खूपच चिडलेली असते. जानकीने खून झालेल्या लताला घरात सुखरूप आणत तिच्यावरती जो आरोप लागलेला असतो तो ऋषिकेशने फेटाळून लावत लताबाईंचा जीव वाचवत अगदी सुखरूप रणदिव्यांच्या घरात आणलेलं असतं. तेव्हा ऐश्वर्या आणि सारंगला खूप मोठा धक्का बसतो. जानकी सारंगजवळ जाते, सारंगच्या सटासट कानाखाली मारते. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी, मला आज लाज वाटते तुम्ही माझे दीर आहात हे म्हणायला. खरं तर सारंग भाऊजी, एवढ्या खालच्या पातळीवर उतरलात तुम्ही, एवढ्या खालच्या पातळीवर. खरं सांगायचं तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. सारंग भाऊजी, तुम्ही जे काही वागलायत ना त्याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणार आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. काय चाललंय तुमचं मला खरंच कळत नाही. प्लीज जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. जानकी वहिनी, तू माझ्यावरती कसले आरोप करतेस? त्यावेळेला ऋषिकेश बोलतोय, सारंग अरे नसती नाटकं बंद कर, तुझ्या या नाटकांना आम्ही बोलणार नाही. सारंग, आम्हाला कळत नाही का तू कसं वागतोयस ते? अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोस ते. सारंग, तुझं हे वागणं आहे ना ते खूपच चुकीचं आहे आणि त्या वागण्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर लाज वाटते, लाज. अरे तू सुमित्राच्या आईच्या पोटी जन्म घेतलास ना, तिचे संस्कार विसरलास. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे ऋषिकेश झालं काय? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, आई या लताबाई कारखानीस. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ते मला दिसतंच आहे, तुला घरात घेऊन यायची गरजच काय होती?
पण या बाईला
अरे एक नंबरची खोटारडी बाई आहे, खोटारडी, आणि तू या बाईला घरात आणलंस? अगं तू काय केलंय जानकी, कळतंय का? परत एकदा माझ्या डोक्याला ताप आणलायस का? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई मला माफ करा, तुम्हाला कदाचित वाटत असेल पण खरं सांगायचं तर मी जिच्या पोटी जन्म घेतला ती दुसरी तिसरी कोणी नसून तीच हीच माझी आई आहे, लता कारखानीस. हे ऐकताच सुमित्राला धक्का बसतो. नानासाहेब मोठ्याने ओरडतात, काय जानकी, अगं काय बोलतेस तू बाळा, तुझ्या आई आहेत ह्या? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो माझी आई आहे. आणि खरं सांगायचं तर दुर्दैवाने ही गोष्ट ऐश्वर्या आणि सारंग भाऊजीला माहिती होती. एक वेळ ऐश्वर्याचं मी समजू शकते हो, ऐश्वर्या तर आपल्याला उद्ध्वस्तच करायला आले. आपल्याला म्हणजे काय, मला आणि ऋषिकेशला. तिचा माझ्यावरती कसला राग आहे देव जाणे. तिला असं वाटतं की सौमित्र भाऊजींशी लग्न मी लावून दिलं नाही.
अगं पण मी असं काहीच केलं नाही. सारंग भाऊजींशी लग्नाला तू तयार झालीस, पण जाऊ दे, तुझा डोक्यातला गैरसमज मी तर दूर करू शकत नाही, तो तर तुझ्या डोक्यात कायमच राहणार. संपला विषय. तर इकडे सारंग भाऊजी, मी तुमचं काय वाईट केलंय? सारंग भाऊजी, तुम्ही फक्त सांगा मला, मी तुमचं काय वाईट केलंय की तुम्ही माझ्याशी असं वागता? सारंग भाऊजी, मला खरंच खूप वाईट वाटतं तुमचं हे वागणं बघून. सारंग भाऊजी, तुम्हाला तर माहिती आहे मी अनाथ आश्रमामध्ये वाढली आहे, मधुभाऊंच्या आश्रमामध्ये. तुम्ही जे काही वागताय ना सारंग भाऊजी, त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. जानकी वहिनी, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर नाही बोलायचं. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, कसा बोलशील सारंग, स्वतःच्या बायकोला हाताशी धरून माझा खून करण्याचा प्रयत्न केलास, माझी सुपारी दिलीत, अरे लाज कशी वाटली नाही तुम्हाला? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हे बघा मी तुमची सुपारी दिली नाही. तेव्हा मात्र ऋषिकेशचा पारा चढतो आणि ऋषिकेश उलट्या हाताची सणसणीत थोबाडीत सारंगच्या लावून देतो आणि सारंगला बोलतो, गप्प बस, आज खरंच खरंच तुझी लाज वाटायला लागले. सारंग, तू आज आमचा भाऊ आहेस हे खरं तर मनाला पटतच नाही. आत्ताच्या आता तू इथून चालतं पड सारंग, आणि परत तुझं थोबाड कधीच दाखवू नकोस. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, दादा या घरातून बाहेर काढणारा तू कोण? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मी काढणार तुला बाहेर. तेव्हा लगेच जानकी बोलते, माफ करा आई, पण या वेळेला मात्र मी सारंग भाऊजींना माफ करणार नाही. यावेळेला सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याच्या हातात बेड्या पडल्याच पाहिजेत आणि काहीही झालं तरी मी त्यांना पोलिसांच्या ताब्यात देणार. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, जानकी तुला जो निर्णय घ्यायचा असेल तो तू घे, कारण आम्ही अडवणारे कोण? कारण आमचा मुलगा कसा आहे ते आम्हाला कळून चुकलंय. तो काही धुतल्या तांदळासारखा स्वच्छ नाही. खरं सांगायचं तर ही आली ना तिथपासनं हा बावळटसारखा वागायला लागलाय. काय करावं हेच कळत नाही, मला तर समजतच नाहीये. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली की कधीच कोणतीच गोष्ट यशस्वी होणार नाही आणि आता तर मला या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज हे सर्वच्या सर्व थांबलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच शहाणपणा करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा तू आम्हाला उद्ध्वस्त करू शकत नाहीस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केलास, माझ्या आईला संपवण्याचा प्रयत्न केलास आणि त्याचं पाप तू माझ्या माथ्यावर मारायला निघालीस. ऐश्वर्या, तुला तर तुझ्या आईवडिलांची किंमत नाहीच ग, हे तू सिद्ध केलंच होतंस जेव्हा तू स्वतःच्याच वडिलांना जेलमध्ये पाठवलंस. पण इतके वर्षांनी मला माझी आई मिळणार होती, याचा आनंद मी तुला सांगूच शकत नाही. ऐश्वर्या, तुला समजणार सुद्धा नाही तो. पण आता तू जे काही वागलीस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. तेव्हा मात्र लगेच सौमित्र बोलतो, खरंच लाज आणले या दोघांनी. सारंग, अरे असं कसा काय वागू शकतोस तू? अरे जानकी वहिनी म्हणजे आपल्यासाठी दुसरी आईच होती. आपल्या प्रत्येक इच्छा आकांक्षा ती पूर्ण करायची. आपल्याला जरासं लागलं तरीसुद्धा तिच्या मनाला वेदना व्हायच्या आणि तूच त्या जानकी वहिनीचा आनंद हिरावून घ्यायला निघालास. अरे या तुझ्या नालायक बायकोसाठी. तेव्हा लगेच सारंग बोलतो, सौमित्र दादा तोंडाला आवर घाल. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, गप्प बस. अरे लाज तर तुला वाटतच नाही, परत तोंड वर करून बोलतोस. अरे कसं कसं माफ करू मी तुला? तेव्हा मात्र सारंग चांगला चिडलेला असतो, पण त्याच्या शब्दाला मात्र कोणीच मान देत नसतं. ते बघून सारंग बोलतो, आई निदान तू तरी विश्वास ठेव. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, सारंग तुला खरंच वाटत असेल की मी आता तुझ्याशी काहीही वागू नये तर तू आताच्या आता इथून निघून जा. तेव्हा जानकी बोलते, आई तुम्हाला कळलं नाही का? तुम्ही कसं वागताय ते विचार करा. इन्स्पेक्टर साहेब येतच असतील तुमच्या या मुलाला घेऊन जायला, आणि काही झालं तरीसुद्धा मी आता या माणसाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता या विषयावर बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, जानकी जानकी प्लीज प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला जानकी बोलते, अजिबात नाही, आता हे सर्व थांबवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की,
काही झालं तरीसुद्धा.
लवकरात लवकर गजाआड जाणारच आणि मी त्यांना गजाआड पाठवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकीने घेतलेला निर्णय योग्यच आहे का? नालायक सारंग आणि ऐश्वर्याला खरोखर तिने गजाआड पाठवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.